आता माझ्या हातात ही पपईची झाडं जी आम्ही सकाळी पाटील काकांकडनं आणला आणि पपईचा जो फळ हा ता डाईटसाठी खूप चांगला असता आणि माझ्या पपईचा फळ एकदम आवडीचा. आणि आमच्या घराच्या बाजूक पण मी लावलेलं आहे मागे पपई, पण कसा होता की पपईची झाडं आहेत ना ती वाढली खूप उंच झाली ना की वारो येलो की ती मोडायची. आता मी अशी जागा बघितलंय की जय वारो येताने आजूबाजूक झाडं हवी, जेणेकरून जो वारो हा तो पपई जेव्हा पपई वाढात त्या पपईचं झाड उंच होत तेव्हा त्याका वारो लागताने आणि झाड मोडताने. तर आता मी आमच्या वाड्याकडे येईलय आणि वरती कालिवा आणि म्हणजे तलावाचा पाणी आहे आणि जा तलावाचा पाणी येताला तर या पपईंच्या झाडांका भेटा का, कारण पपईंच्या झाडांका जर पाणी भेटला तर ती व्यवस्थित जगतात आणि त्यांची वाढ पण चांगली होता. चला तर मग आता हे लावूया पपईची झाडा. ह्याची जी मुळं आहेत ना ती पण वरती असतात, जास्त खोल नसतात. चला एक तर झाड आपला लावून झाला, आता बाकीची पण झाडं लावूची आहेत. पण जर तुमका संपूर्ण व्हिडिओ बघूचा असत ना तर माझ्या SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केले, तर थंय जाऊन तुम्ही नक्की बघा. तोपर्यंत मी झाडं लावतोय.